विदर्भ दौऱ्यावर असलेल्या मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं असून आज मनसेचा सातवा उमेदवार जाहीर करण्यात आलाय. मराठवाड्यातील दौऱ्यानंतर काही दिवस विश्रांती घेतल्यावर Raj Thackeray यांनी विदर्भ दौऱ्याला गोंदिया तसेच भंडाऱ्यातून सुरुवात केली आहे. अपेक्षेनुसार Raj Thackeray यांनी विदर्भ दौऱ्यात सुद्धा विदर्भातील काही महत्त्वाच्या मतदारसंघात उमेदवारांची घोषणा केली आहे. गडचिरोलीमधून चंद्रपूरला पोहोचलेल्या Raj Thackeray यांनी चंद्रपूरमधून मनसेच्या दोन उमेदवारांच्या नावांची गुरुवारी रात्री घोषणा केली होती. त्यानंतर आज वणी येथून मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे विदर्भ दौऱ्यात Raj Thackeray यांनी तीन उमेदवार घोषित केले असून यापूर्वी चार उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. त्यामुळे मनसेचे आतापर्यंत एकूण सात उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. वणी येथील मनसेच्या मेळाव्यात Raj Thackeray यांनी भाषण करताना वणी मतदारसंघासाठी आगामी विधानसभेचा मनसेचा उमेदवार जाहीर केलाय. मनसेकडून Raju Umbarkar यांना यंदाच्या विधानसभा निवडणुकांचं तिकीट जाहीर करण्यात आलंय. Raj Thackeray ंच्या घोषणेनंतर मनसे कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. दरम्यान येथील भाषणात Raj Thackeray ंनी बदलापूरच्या घटनेचा उल्लेख करत मनसेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी हा विषय बाहेर काढला तेव्हाच पीडितेच्या न्यायासाठी सर्वजण पुढे आल्याचं म्हटलं. तसेच आज छत्रपती शिवाजी महाराज असायला हवे होते, त्यांच्या काळात महिला अत्याचारांवरील घटनांना ज्याप्रमाणे चौरंग शिक्षा व्हायची तशीच शिक्षा आजही महिला अत्याचारातील आरोपींना द्यायला हवी असे Raj Thackeray यांनी म्हटले. तसेच एक वेळ माझ्या हाती सत्ता द्या असे आवाहन सुद्धा Raj Thackeray यांनी मेळाव्यात केले. चंद्रपूर येथील मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत Raj Thackeray यांनी चंद्रपूर आणि राजुरा विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारांच्या नावाची घोषणा केली. त्यामध्ये चंद्रपूर विधानसभेसाठी मनदीप रोडे आणि राजुरा विधानसभा मतदारसंघातून सचिन भोयर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यापूर्वी मराठवाडा दौऱ्यावर असलेल्या Raj Thackeray ंनी चार उमेदवारांची घोषणा केली होती. त्यानंतर विदर्भ दौऱ्यात तीन उमेदवारांची घोषणा झाल्याने मनसेकडून आता विधानसभा निवडणुकांसाठी सात उमेदवारांची घोषणा करून आघाडी घेतली आहे. मात्र Raj Thackeray ंच्या या भूमिकेमुळे आगामी विधानसभा निवडणुकीत मनसेने एकला चलोरीची भूमिका घेतल्याचं उघड झालंय. या व्यतिरिक्त या मेळाव्यात Raj Thackeray काय म्हणाले ते पाहूया.
यावेळच्या निवडणुका जरा जवळपास दोनशे सव्वा दोनशे उमेदवार आपण पक्षातर्फे उभे करणार आहोत. आणि एकूणच महाराष्ट्राचं राजकीय वातावरण इतकं गढूळ झालेलं आहे, इतका चिखल झालेला आहे. मी आजपर्यंत असं वातावरण महाराष्ट्रामध्ये कधी पाहिलं नव्हतं. इतक्या वर्षामध्ये, इतकी वर्ष तुम्हीही पाहिलं नसेल. उन्हातान्हामध्ये उभे राहता तुम्ही, रांगेमध्ये उभे राहता, या लोकांना मतदान करता आणि कोट्याच्या भावाने नंतर माणसं विकली जातात. आज ह्याची सत्ता, उद्या ह्याची सत्ता, उद्या ही माणसं ह्याच्याकडे, उद्या ही माणसं ह्याच्याकडे. सध्या समजतच नाही कोण कुठच्या पक्षामध्ये आहे तेच समजत नाही.
आणि मला असं वाटतं की याचा तुम्हाला राग येतो की नाही येत? या असल्या गोष्टींचा राग व्यक्त करायची जी जागा आहे ना, ती येणारी विधानसभेची जागा आहे, निवडणूक आहे ती. त्यावेळेला तुमचा राग व्यक्त झाला पाहिजे. आणि तुम्ही जर असेच राहिलात तर तुमच्या नशिबी अशीच माणसं येणार, अशीच सरकार येणार, कधीही प्रश्न सुटणार नाहीत कुठचेही.
तर येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत एकला चलोरीची भूमिका घेतलेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष स्वतःचे स्थान कशा पद्धतीने निर्माण करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाबाबत तसेच सध्याच्या राजकीय स्थितीबाबत नेमकं काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.